हाँ, वो खेल सकते हैं because Rohit Sharma मेरे बर्थडे ट्विन है.
हा ग- बुमरा नाही तर प्रॉब्लेम्स आहेतच, पण अ, आपली स्पिन स्पिन साईड पण चांगली आहे.
विराट कोहली, विराट कोहलीचा जबरा फॅन.
बुमराह बाहर है तो कोई फर्क नहीं पड़ने वाला. अपना बॉलिंग साइड बहुत अच्छी है.
दुबईमध्ये भारत आणि पाकिस्तान सामना झाला, त्यावेळी पाहायला गेलं तर भारताने पाकिस्तानवर दणदणीत विजय मिळवलेला होता. अ, विराट कोहलीचं शतक, त्यामुळेच कुठेतरी भारताने विजयी सलामी लगवलेली होती आणि तो तो विजय पाहताच चॅम्पियन ट्रॉफीच्या एक पाऊल मागे आता अ, भारत हा आहे. त्यामुळे आता सर्वांना प्रश्न पडलाय की भारत चॅम्पियन ट्रॉफी यंदा जिंकणार का, अ, बाजी मारणार का? आपण जे क्रिकेटचे चाहते आहेत त्यांच्याकडनं जाणून घेऊयात.
चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये भारताने कंटिन्युअस दोन मॅच जिंकल्या. तुम्हाला काय वाटतं, या वर्षाची चॅम्पियन्स ट्रॉफी आहे ती भारत जिंकू शकतो का?
हो, नक्कीच. आपला भारत भारतच जिंकणार आहे चॅम्पियन्स ट्रॉफी. आपले सर्व प्लेअर पूर्ण फॉर्ममध्ये आहेत. त्यात त्यात कालची मॅच बघितली आपण पाकिस्तानबरोबर, तर विराट कोहली पुन्हा एकदा फॉर्ममध्ये आलेला आहे. त्यांनी एकदा दाखवून दिलं आहे की तो चेस मास्टर आहे म्हणून. तर नक्कीच यावेळेस भारतच जिंकणार.
नक्कीच जिंकू शकतो.
याच्या मागे तुम्हाला काय वाटतं, कोण प्लेअर खूप चांगला खेळतो?
विराट कोहली, विराट कोहलीचा जबरा फॅन.
विराट कोहलीनी आउट ऑफ फॉर्म होते, आता शंभर मारले. तुम्हाला काय वाटतं, पुढच्या मॅच मध्ये चालणार?
हे खूप आनंद झाला.
पुढच्या मॅच मध्ये ते असंच खेळणार का?
अजून परत एकदा शतक मारू शकतो असा मला कॉन्फिडन्स वाटतो.
इंडिया जिंकणार काय चॅम्पियन ट्रॉफी?
इंडिया जिंकणार.
सर, इंडियाने दोन मॅच लगातार जिंकले आहेत. तुम्हाला काय वाटतं, या वर्षाची जी चॅम्पियन्स ट्रॉफी आहे ते इंडिया जिंकू शकतो का?
हो, यावर्षी चॅम्पियन ट्रॉफी इंडिया जिंकणार आहे आणि दोन मॅच जिंकले, एक पाकिस्तान हरवले आहे, तर आम्हाला आनंद आहे खूप आणि तिसरी पण इंडिया जिंकणार आहे. इंडिया, ए इंडिया.
तुम्हाला काय वाटतं, पाकिस्तान आता भारतासमोर काय टिकत नाही का? काय याचं कारण आहे?
पाकिस्तानचा सध्या आता प्लेअर तसे नाहीत. पहिले प्लेअर चांगले असायचे, आताच्या कंडिशनला प्लेअर चांगले नाहीत. इंडिया खूप स्ट्रॉंग टीम आहे सध्याच्या इथं. चॅम्पियन ट्रॉफी इंडिया जिंकणार.
आता विराट कोहलीनी शंभर मारलाय, त्याच्यावर काय बोलणार?
हा. विराट कोहली सध्या आउट ऑफ फॉर्म होता, आता फॉर्ममध्ये आलेला आहे. इंडिया आपली नक्की जिंकणार आहे.
बिंदास जिंकणार ना इंडिया ट्रॉफी जिंकणार ना, का नाही जिंकणार? आपली इंडिया जिंकणार की. विराट कोहली फॉर्म मध्ये आलेला आहे, रोहित शर्मा फॉर्म मध्ये आहे, सगळेच टीम फॉर्म मध्ये आहे, ऑलराऊंडर टीम आहे, जिंकणार.
तुम्हाला काय वाटतं, विराट कोहली जे आउट ऑफ फॉर्म मध्ये होते, आता फॉर्म मध्ये आले, ते का नक्की असं चालू राहणार विराट कोहली?
कंटिन्युअस राहणार. नेक्स्ट मॅच मध्ये फिफ्टी मारणार तो.
अं, इंडियाने लगातार दोन मॅच जिंकले. तुम्हाला काय वाटतं, या वर्षाची चॅम्पियन ट्रॉफी इंडिया जिंकू शकते का?
हा, अ, इंडिया जिंकू शकते आणि अ, आपले प्लेअर पण चांगले परफॉर्मन्स करत आहेत. अ, शुभमन गिल प्लेअर ऑफ the series बनू शकतो. अ, विराट कोहली पण चांगला मागच्या मॅच मध्ये पाकिस्तान सोबत खेळलेला आहे. हा ग- बुमरा नाही तर प्रॉब्लेम्स आहेतच, पण अ, आपली स्पिन स्पिन साईड पण चांगली आहे. बॉलिंग स्पिन स्पिनर चांगले आहेत आपल्यामध्ये, तर एवढं काय वाटत नाही. म्हणजे टीम चांगली परफॉर्मन्स करते.
मोहम्मद शमीनी मागच्या मॅच मध्ये पाच विकेट घेतले, ते पुढच्या पुढे काय ते तसंच चालू राहणार का?
हा, राहणार चालू. तो शमी चांगला बॉलर आहे, सा- दाखवून दिलं वर्ल्ड कप मध्ये पण त्यांनी, तर चॅम्पियन ट्रॉफी मध्ये पण तो तसंच परफॉर्मन्स देईल.
ज्या प्रकारे आता पाकिस्तानला आपण हरवलंय, मी खूप खुश आहे आणि मी खूप ऑप्टमिस्टिक आहे. जसं आपण टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकलो, तसंच आपण आता चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकणार आणि फ्युचरमध्ये आपण नक्कीच वर्ल्ड कप पण जिंकून येणार महाराष्ट्रात.
कोणता प्लेअर या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये चांगला खेळू शकतो?
मला नक्कीच विराट कोहलीवरून खूप जास्त अ, अपेक्षा आहेत. मी बरंच विराट कोहलीचा फॅन पण आहे, तर बघूया आपण.
बॉलिंगमध्ये कोण चांगला करू शकतो तुम्हाला?
बॉलिंगमध्ये मला वाटतं सिराज.
आज या टुर्नामेंटमध्ये बुमराह नाही, जसप्रीत बुमराह नाही, तुम्हाला काय वाटतं त्यांची कमी अं, तर कुठेतरी लागणार का आपल्याला की म्हणजे बुमराह नाही आहेत म्हणून?
जसं आपली बॉलिंग लाईनअप पण खूप स्ट्रॉंग आहेच, तर मला असं वाटत नाही आणि फ्युचर टॅलेंट पण आहेच खूप चांगला आता सध्या क्रिकेटमध्ये.
या टाइमला चॅम्पियन ट्रॉफी पाकिस्तानमध्ये होती आणि पाकिस्तानच आता आउट झालाय बाहेर आहे, तर ह्याच्यावर काय बोलणार?
हा अभिजात. हां. हां. अम, हे खूप म्हणजे हस हसण्या हसण्यात्मक गोष्ट आहे. म्हणजे आता काय बोलायचं.
जीतना चाहिए. विराट कितना अच्छा है, लाइक हंड्रेड रन्स बनाया, मेरा फेवरेट मैच था.
क्या लगता है आगे विराट ऐसे ही खेलते रहेंगे?
हाँ, वो बस अ, जब प्रेशर मैचेस होते हैं तब खेलते हैं.
ओके, और कौन सा खिलाड़ी है जो, जो आपको लगता है इस ट्रॉफी में अच्छा परफॉर्म करेगा?
शुभमन गिल ऑफ कोर्स.
और बॉलर में?
है ना?
बॉलर में कौन ऐसा प्ले करेगा?
हम्म, अक्षर पटेल.
अभी बुमराह टीम में नहीं है, तो क्या लगता है टीम इंडिया को कुछ इफेक्ट होगा?
चलो,
नहीं, we have very nice players, तो that's not a problem.
Rohit Sharma last match में आउट ऑफ फॉर्म थे, तो आगे के मैच में चल सकते हैं.
हाँ हाँ, वो खेल सकते हैं because Rohit Sharma मेरे बर्थडे ट्विन है.
इस बार विराट और रोहित फॉर्म में है, तो बहुत गिल जो है अपना शुभमन गिल, बैट्स बैट्समैन बहुत अच्छे चल रहे हैं, तो इंडिया का जीतने का मौका बहुत है.
बॉलिंग साइड में कौन लग रहा है, कौन अच्छा करेगा?
बॉलिंग साइड के में अभी शमी है, अच्छा है, कुलदीप है, ये भी अच्छे है. तो
बुमराह बाहर है तो इससे टीम को कुछ फर्क पड़ेगा?
क्या?
बुमराह, जसप्रीत बुमराह बाहर.
बुमराह बाहर है तो कोई फर्क नहीं पड़ने वाला. अपना बॉलिंग साइड बहुत अच्छी है और बैट्समैन बहुत अच्छे चल रहे हैं, तो they will give means they will means win this time, I think.
तर तुम्ही पाहिलं असेल की आता चॅम्पियन ट्रॉफीची आतुरता ही सर्व क्रिकेट फॅन्स आहेत त्यांना लागलेली आहे. भारत पाकिस्तान विरुद्ध जो सामना जिंकलेला आहे त्यानंतर आतुरता चॅम्पियन ट्रॉफीची आहे. त्यामुळे सर्व जे क्रिकेट फॅन आहेत त्यांनी अशी प्रार्थनाच केलेली आहे की लवकरच इंडियाने चॅम्पियन ट्रॉफी सुद्धा जिंकलेली अ, त्यांना पाहायला आवडेल.